स्वतःला स्वतःची साथ लाभली की कठीण काळात स्वतःला सांभाळता येतं. मानसशास्त्र सांगतं की स्वस्वीकृती, सेल्फ ॲक्सेप्टन्स आणि स्वआधार, सेल्फ सपोर्ट हे मानसिक आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत. आयुष्यात कठीण प्रसंग आले की माणूस बाहेरून आधार शोधतो, पण खरा आधार तो स्वतःलाच देऊ शकतो. स्वतःची सकारात्मक संवाद साधणे, आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवणे आणि स्वतःला चुका करण्याची परवानगी देणे हे मानसिक बळ वाढवते. संशोधनात दिसून आलं आहे की ज्यांचं सेल्फ कम्पॅशन जास्त असतं त्यांना ताणतणाव व नैराश्य कमी जाणवतं. स्वतःची साथ म्हणजे स्वतःला दोष न देता मी यातून बाहेर पडू शकतो ही भावना ठेवणे. हीच वृत्ती आपल्याला अडचणींमध्ये शांत राहायला, योग्य निर्णय घ्यायला आणि मानसिक स्थिरता टिकवायला मदत करते. बाहेरचं जग बदलता येत नाही, पण स्वतःशी केलेली मैत्री आपल्याला कोणत्याही काळात पुढे जाण्याची ताकद देते. धन्यवाद.